नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
मान्यवरांचे स्वागत करू, स्वागत करू, स्वागत करू. भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा. शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा. शोध सत्याचा सत्याचा घेऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
क्रोध युद्धातून काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातून सारे हे जीवन तरावे. पंचशीलाच्या शब्दाची गाथा, बोधशुद्धीच्या तत्वाची गाथा, बौद्ध धम्माच्या संघाची गाथा. दिव्य मार्गाने मार्गाने जाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
जीव त्यागातले श्रद्धेने विश्वात तरती, अहम ईर्षातले पापाच्या खाईत बुडती. हित शत्रूला प्रेमाने जिंका, लोभ मोहाला त्यागाने जिंका, द्वेष क्रोधा संयमाने जिंका. महिमा धम्माचा धम्माचा गाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
सोसायटी ऑफ इंडियाचा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एकमेव सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्याही धम्ममंगल कार्यास त्रिवार वंदन. या संस्थे महाराष्ट्रात आणि भारतामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला ते तुम्हा आम्हा सर्वांच्या माता ममता सागर महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही धम्ममंगल कार्यास त्रिवार वंदन. या संस्थेचे trustee chairman doctor Harish Rawalia या संस्थेचे आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण भारत आणि भारताच्या बाहेर परदेशामध्ये बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार केला जातोय, ते त्यांच्याही कार्याला त्रिवार वंदन. या संस्थेच्या निमित्तानं या धम्म परिषदेच्या अनुषंगाने सातारा जिल्ह्यामध्ये 5 तालुक्यामध्ये
अरुण पोळ सर या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने प्रमुख मार्गदर्शक म्हणून आजच्या परिषदेला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे गुरुवर्य आदरणीय बेस गायकवाड गुरुजी निषेध करणार आहोत. तो बोलता असेंब्लीमध्ये बोलत होता की आंबेडकर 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 ये इतना आप कहते हैं, ऐसा इतना सब करते तो इतना आप भगवान का नाम लेते थे तो आप स्वर्ग में 7 बार जाके आते थे. त्याचा आम्ही प्रथम अमित शहाचा आजच्या धम्म परिषदेमध्ये जाहीर निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत. या ठिकाणी खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी जीव की प्राण आहेत, हे आम्हाला सांगायची गरज नाही. राजकारण चालू होतं तेव्हा आपल्याला बाबासाहेब चालत होते, राजकारण संपलं आता बाबासाहेब चालत नाही, काय हरकत नाही. पुढच्या इलेक्शनमध्ये ही जनता आपल्याला दाखवून देईल की बाबासाहेब ही काय बाबासाहेब म्हणजे काय आहे ते. या ठिकाणी मी फक्त या धम्म परिषदेमध्ये एवढंच सांगेन, मला वाटतं 98ला ही धम्म परिषद चालू झाली, त्याचा मी या ठिकाणी पुरावा आहे, कारण 98ला मी ताईंसोबत या ठिकाणी आलेलो होतो, जी प्रथम धम्म परिषद.
देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, जे बुद्ध आणि राष्ट्रीय कार्य अध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्यास प्रथमतः वंदन. त्याचबरोबर भंतेजी आणि त्यांचा श्रामणेर संघ यांना सुद्धा माझं वंदन. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय चांगला संदेश गेलेला आहे. धम्माचा प्रचार आणि प्रसार अधिक वाढलेला आहे, चळवळ गतिमान झालेली आहे आणि या कालावधीमध्ये या चळवळीमध्ये असंख्य असे कार्यकर्ते धम्म चळवळीमध्ये तयार झालेले आहेत आणि हेच या चळवळीचं खऱ्या अर्थानं आणि या परिषदेचं एक यश आहे. आणि आजही खरोळे साहेब रिटायर झाले तरी सुद्धा ते वेळ देत आहे, ते फार महत्वाचं आहे आणि त्यांना सोबत आहे ते आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष काय निर्माण झालेलं आहे, ते फार महत्वाची बाब साहेब या वेळेला आपल्याला अभ्यास करायची वेळ निर्माण झालेली आहे.
साकार झाले,
एक महिनाही पूर्ण झाला नाही.
साकार झाले. दीन दुःखितांना सवे घेऊन या, दीन दुःखितांना सवे घेऊन या, दया क्षमा शांती मंत्र देऊन या, दया क्षमा शांती मंत्र देऊन या, उद्धारले बुद्ध मार्गी चाललेले, उद्धारले बुद्ध मार्गी चाललेले, साकार झाले, साकार झाले, साकार झाले.
त्रिशरण पंचशिला अष्टांग मार्ग, त्रिशरण पंचशिला अष्टांग
महाविहार समितीच्या अध्यक्ष आदरणीय थोरावडे साहेब यांनी सुद्धा अतिशय मौल्यवान साथ दिली आणि त्यांच्या सर्व टीमनं आदरणीय सुनीलजी सपकाळ साहेब असतील, आदरणीय आमचे भागवतजी भोसले साहेब असतील, सर्वच मान्यवरांनी अतिशय मौलिक असा सहभाग केलेला आहे, सहकार्य दाखवलं आहे. खऱ्या अर्थानं मी कराड नगरीतील माझ्या माता भगिनी, उपासक उपासिका, मंडळाचे पदाधिकारी आणि ज्येष्ठ मार्गदर्शक कराड नगरीचे यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे कराड तालुका, पाटण तालुका, सातारा तालुका, वाई, महाबळेश्वर आणि जावली तालुका या तालुक्यातील सर्वच बांधवांनी या धम्म परिषदेला योगदान दिलेलं आहे. मी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो, आपण माझ्यावर विश्वास दाखवला. छोटासा कालावधी माझा आहे वर्षभराचा, पण या वर्षभरात माझ्या कामाला आपण साथ दिली. ज्यांना ज्यांना धम्म हा मनोमिलनाचा पॅटर्न, माणूस जोडण्याचा पॅटर्न आहे, हे जोडण्याचं काम माझ्यावर अध्यक्ष पदाची ज्यावेळी संधी मिळाली, या संधीमध्ये मी प्रत्येक ठिकाणी पोचून जे जे धम्मापासून कोसो मैल दूर गेले या सर्वांना एकत्र करण्यासाठी तन मन धनानं माझ्या कार्यकारिणीनं आणि सर्वांनी मला सहकार्य केलं. त्यामुळं मी माझ्या सहकार्यांचा मनापासून आभार मानतो. बंधूंनो, आज ही 25वी रौप्य महोत्सव परिषद आहे. या परिषदेचे आपण साक्षीदार आहात. पुन्हा आपल्या आयुष्यात हे रौप्य महोत्सवी वर्ष येणार नाही, पण आज ज्या ज्या या धम्म परिषदेनिमित्त जे जे ठराव झालेले आहेत या या ठरावांची अंमलबजावणी करणे हे जिल्हा अध्यक्ष म्हणून माझं कर्तव्य आहे आणि या कर्तव्याप्रमाणे भविष्यामध्ये आपण हे जे केलेले ठराव आहे ते कार्यान्वित करू आणि त्या त्याप्रमाणे कार्यवाही करू. माझी एकच आपल्या सर्वांना विनंती आहे, आजपर्यंत जशी साथ दिली यापुढेही आपली अनमोल साथ गरजेची आहे. येणारा काळ काय आहे, कसा आहे, आज मान्यवरांनी आपल्याला मार्गदर्शन केले. बाबासाहेब या समाज व्यवस्थेला पचवता आला नाही. एक बाबासाहेब त्यांच्यासाठी या समाज व्यवस्थेने काय काय केलं हे आपल्या सर्वांना माहित आहे. पण आता घाबरण्याचं कारण नाही. अरे एक बाबासाहेब पचवता आला नाही, आज ही त्रिरत्न आहे, तीन रत्न योगदानातून जे हे धम्म परिषद यशस्वी झाली, त्यामुळे सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष नात्याने मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.